नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण आणि एक आनंदाची असणारी अपडेट्स. नक्की सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही अपडेट आहे. पहा, तत्पूर्वी सर ज्या काही सरळ सेवा एक्झाम इथून पुढे होणार आहे त्याची परिपूर्ण तयारी करण्यासाठी, सरळ सेवा असतील किंवा महानगरपालिका भरती असेल त्याची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपण ही बॅच लॉन्च केली गेलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, एक वर्ष व्हॅलिडिटी असणारे, ज्यामध्ये संपूर्ण विषय असतील त्याची परिपूर्ण तयारी आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला यातून लाभणार आहे. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे, सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची, तसेच टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे संपूर्ण विषयाची आणि त्यातून तुमचा सराव चांगल्या पद्धतीने होणार आहे. या संपूर्ण बॅचेची जॉईन करण्यासाठी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. पहा, बातमी काय आहे तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जेवढ्या काही महानगरपालिका आहेत त्याची संपूर्ण असणारी पदभरती आपल्याला इथून पुढे होणार आहे. तर त्या पदभरतीमधील असणारी जी काही पदसंख्या आहे, आता बघा एक ते अठ्ठावीस महानगरपालिका दिसत आहेत, ज्यामध्ये त्यांची नावं एका कॉलमला दिसत आहेत, त्यानंतर मंजूर पदे दिसत आहेत, भरलेली पदे, रिक्त पदे आणि किती पदांची मागणी सध्या मंजुरीसाठी पाठवली गेलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे तीस तारखेला नुकतंच आपलं पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे आणि यामध्ये या संपूर्ण प्रक्रिया संपन्न होतील आणि येत्या काही दिवसामध्येच ही जाहिरात प्रसिद्ध होताना दिसेल. पहा, एक एक करून पाहूयात. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या पद मंजूर आहेत एक हजार चारशे तेरा, भरलेली त्यातली फक्त दोनशे एक्क्याण्णव, एक हजार एकशे बावीस आणि मंजुरीसाठी सुद्धा तेवढीच पाठवली आहेत. भिवंडी असेल त्याची प-, पद मंजूर आहे तीन हजार सातशे चौतीस, त्यातले तीन हजार दोनशे चव्वेचाळीस, चारशे नव्वद ही सुद्धा खूप पद आहेत, मागणी केली आहे दोनशे सत्तावन्न. पहा, काही हायलाइट करून सांगतोय. पुणे महानगरपालिका असेल अकरा हजार चारशे एक्केचाळीस, भरली त्यातली पाच हजार सातशे नव्याण्णव, पाच हजार सहाशे बेचाळीस रिक्त पदे तीनशे वीस ची. बृहन्मुंबई सर्वात मोठी महानगरपालिका याची बघा एकोणतीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस, अठरा हजार सातशे छप्पन्न भरलेली पदं आहेत, दहा हजार आठशे ब्याण्णव आणि त्याची आठ हजार चारशे नव्वद पदांची मागणी केली गेली आहे. पहा, एकंदरीत एक गोष्ट लक्षात येते आपल्याला यामध्ये संपूर्ण यातल्या काही गोष्टी जर हायलाइट केल्या आपण, छत्रपती संभाजीनगर असेल एकशे तेवीस, ठाणे महानगरपालिका असेल एक हजार सातशे अडोतीस, त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, त्यानंतर सोलापूर महानगरपालिका तीनशे चाळीस, त्यानंतर इथे बघा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका पाचशे शहाऐंशी, त्यानंतर नागपूर महानगरपालिका आठशे छप्पन्न, त्यानंतर कल्याण डोंबिवली एक हजार अठ्ठेचाळीस. पहा या सर्व जर महानगरपालिकेची एकूण जर मागणी बघितली तर बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढे मागणीसाठी मंजुरीसाठी गेलेले आहेत. म्हणजे विचार करा, अत्यंत आनंदाची बातमी आपल्याला काही दिवसामध्ये संपूर्ण महानगरपालिकेमध्ये एवढ्या जागा उपलब्ध होणार आहेत. नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे ही. जे स्पर्धा परीक्षा असेल, सरळ सेवेचा तयारी करत असतील त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. नक्कीच एक विद्यार्थी इथून पुढे तयारीला लागतील आणि काही दिवसामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्षात ही भरती प्रक्रिया त्याची नोटिफिकेशन येईल तोपर्यंत तुमची तयारी झाली असेल. तर आपण बघूयात की साधारणतः आतापर्यंत जी काही महानगरपालिकेची पदभरती झाली, बरोबर, त्यामध्ये कोणकोणती पदं आतापर्यंत आपल्याला पाहायला भेटतायत, म्हणजे तुम्हाला त्या दृष्टिकोनातून तयारी करायला सोपं जाईल. यामध्ये कोणकोणती पदं आतापर्यंत त्यामध्ये जा-, जागांची भरती केली गेलेली आहे. अभियांत्रिक सेवा श्रेणी कनिष्ठ अभियंता, ज्यामध्ये सिव्हिल अभियांत्रिक शाखेची पदवी संदर्भामध्ये या अगोदर पदं रिक्त होती त्यांची भरती असणार आहे. अभियांत्रिक सेवा श्रेणी तीन यांच्यामध्ये मेकॅनिकल शाखेची पदवी. त्यानंतर बघा हे सगळे जे आहेत अभियांत्रिकी संदर्भातले, हे लेखा परीक्षक हे खूप महत्वाचं पद आहे. यामध्ये वाणिज्य शाखेची पदवी, लेखाविषयक कामाचा तीन वर्ष अनुभव, निवड उमेदवार विभागीय उत्तीर्ण होणं आवश्यक आणि मराठी भाषेचे ज्ञान. अत्यंत म्हणजे इथं सुद्धा विद्यार्थी खूप सारे अप्लाय करू शकतात. लेखापाल हे तर खूप महत्वाचं पद, यामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतंय, तीन वर्षाचा लेखाविषयक कामाचा अनुभव, उमेदवाराला विभागीय परीक्षा उत्तीर्ण आणि मराठी भाषेची, हे सुद्धा खूप महत्वाचं पद आहे. पुढं यानंतर तांत्रिक सेवा श्रेणीमध्ये इलेक्ट्रिक अभियंत्री, ते तांत्रिक संदर्भामधले असणारी पद इलेक्ट्रिक अभियंत्री शाखेचं, यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाची शालांत परीक्षा एस एस सी उत्तीर्ण बघा. त्यानंतर शा-, शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण तारतंत्री अभ्यासक्रम पूर्ण, त्यामध्ये N T V V T चे प्रमाणपत्र आवश्यक. त्या पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही एक पुढे त्या भरती संदर्भामध्ये जागा असणार आहेत. तांत्रिक सेवेशी निगडीत असणारं सिव्हिल अभियांत्रिक त्यासाठी आवश्यक आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग स्वच्छता निरीक्षक खूप महत्वाचं पद आहे हे सुद्धा, यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण आणि मराठी भाषेचं ज्ञान. पशुधन पर्यवेक्षक यामध्ये बघा एच एस सीचं प्रमाणपत्र, पशुसंवर्धन पदविका यामध्ये शासकीय, निमशासकीय, स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयात दोन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान. पुढचं जे जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करू शकतात, अग्निशमन मधला प्रमुख अग्निशामक यामध्ये एस एस सी उत्तीर्ण, यामध्ये या महाराष्ट्र अग्निशामक सेवा अकादमिक सहा महिन्याचा जो कोर्स असेल तो कंप्लीट आणि तीन वर्षाचा अनुभव, त्यामध्ये पूर्ण शारीरिक म्हणजे फिजिकल त्या संदर्भामध्ये त्याच्यात काय आवश्यकता आहे बघितलं आपण. त्यानंतर उद्यान सहाय्यक बी एस सी साठी त्यामध्ये व्हर्टि हॉर्टिकल्चर ॲग्रिकल्चर यामध्ये पदवी संपन्न, या संपूर्ण तुम्हाला दिसतंय क्वालिफिकेशन त्यासाठी आवश्यक, बरोबर. ही सर्व पदे त्याच्यामध्ये आपल्याला इथून पुढे त्या संदर्भात म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी आता तयारीला लागणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये भरपूर जागा येणार आहेत. लेखापरी यामध्ये कनिष्ठ लेखापरीक्षक यामध्ये बघा म्हणजे टायपिंगवाल्यांसाठी सुद्धा भरता येणारा फॉर्म, विज्ञान शाखेची पदवी आणि इतर जे काही टंकलेखनासाठी आवश्यक बाबी यामध्ये नमूद केल्या आहेत. त्यानंतर अग्निशामक हे सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करू शकतात. एस एस सी, त्यानंतर त्या कोर्सेसचं सहा महिने प्रशिक्षण पूर्ण आणि बाकी सर्व क्रायटेरिया. त्यानंतर हे पद याच्यावरती बऱ्याच वेळा बघतो आपण खूप सारे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. लेखा लिपिक यामध्ये वाणिज्य शाखेची पदवी आणि त्यानंतर जे टायपिंगचं असणारं जे एक्सपिरियन्स. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे तुमच्यासाठी खूप मोठी भरती येणार आहे. जे कोणी विद्यार्थी हे पात्रता किंवा अर्हता धारण केलेले आहेत त्यांनी आता तयारीला लागणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या याच प्रयत्नांना यशापर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा तुमचं स्वप्न शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी आपण या बॅचेसचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती प्रक्रियेत आवश्यक जी काही पदभरती आहे त्यांची पूर्तता करण्यासाठी आपण या ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये संपूर्ण असणारे त्यासाठीचे आवश्यक विषय आणि त्याला अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. ज्या कुणा विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला येऊन भेट देऊ शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा मी नंतर तुम्हाला या संदर्भात डिटेल देईलच जशा जशा अपडेट येईल. तुर्तास जर चॅनलला नवीन असताना तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचा. या चॅनलवरती तुम्हाला महत्त्वपूर्ण बातम्या आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळतील, त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशा अपडेटनुसार. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.